चार नवापूर विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस लागल्यापासून जिल्हा महात्मा गांधी यो रोजगार हमी योजनेचे उपजिल्हाधिकारी श्री चौधरी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार दत्तात्रय जाधव, निवडणूक अधिकारी तथा गटविकास अधिकारी श्री देवरे यांची नियुक्ती करण्यात आली असता तालुक्यामध्ये निवडणूक कार्यक्रमांना सुरुवात करण्यात आली आहे. चार नवापूर विधानसभा दोन हजार चोवीस उमेदवारी नामांकन अर्ज भरणे, अर्ज माघारी घेणे, त्यामध्ये तालुक्यातील बारा उमेदवार निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सहभागी झालेत. आज दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून नोकरी पेसा कर्मचारी, होमगार्ड, गाव कामगार यांच्यासह निवडणुकीमध्ये कर्तव्य बजावणाऱ्या कर्मचारी यांनी बॅलेट पेपरने गोपनीय टपाली मतदान केले. टपाली मतदान अत्यंत गोपनीय पद्धतीने झालेले असून दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतमोजणीच्या वेळी या टपाली मतदानाची गणती करण्यात येत असून वेळप्रसंगी टपाली मतदानातून अनेक उमेदवारांचे भवितव्य अवलंबून असते. टपाली मतदान प्रक्रियेतील एक भाग असून नोकरीपेक्षा मतदान करून आपल्या कर्तव्याच्या ठिकाणी नेमून दिली असता तेथील कर्तव्य बजावतात. विशेषतः होमगार्ड, पोलीस विभाग, शासकीय, निमशासकीय, नगरपरिषद, बांधकाम विभाग आदी विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी प्रथम टपाली मतदान करणे क्रमप्राप्त ठरत असून सर्वात अगोदर मतदान करण्याचा हक्क कर्मचारी यांना जातो. हाच भारतीय लोकशाहीचा विजय आहे. भारत निवडणूक आयोग निष्पक्षपणे निवडणूक प्रक्रिया राबवत असताना मतदारांनी मतदानाचा अधिकार आपला हक्क समजून मतदान करणे हेच लोकशाही बळकट करणे होय. नवापूर विधानसभा मतदारसंघातून बारा उमेदवार आपले नशीब आजमावत असून कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने प्रशासकीय यंत्रणेने बंदोबस्त केले. तसेच तालुका निवडणूक निर्णय अधिकारी श्री चौधरी व तहसीलदार दत्तात्रय जाधव यांचे सर्व उमेदवारांच्या प्रचारावर कडक निरीक्षण असून प्रत्येक ठिकाणी अधिकारी आणि कर्मचारी नेमणूक करण्यात आली आहे. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.